ते ना आप्पासं भोसलेचं ते आम्ही ओपन केलंय. ओय पावडर आहे हे, 2 टाइम चार्ज आपल्याला एक चमच्यावर. आणि हे औषध आहे ते ते बॉटलमधलं. हे 1.5 लिटरमध्ये ना 3 बाटल्या टाकल्या आम्ही. सकाळ मी यांना आंबवण ठेवून दिलं होतं आणि असा कडबा टाकला होता. आंबवण तर खाल्लं नाही यांनी, ह्यांनी पण नाही खाल्लं, यांनी कडबा पण नाही खाल्ला. यांनी थोडाफार कडबा खाल्ला फक्त असा. कुट्टी कुट्टी दोघांना टाकली होती पण नाही नाही.
ते नको टाकू बरं का भाऊ, तू माझी नाही जाय हे करशील.
कोण मोडला बिडला संघटनेत बैला खाली गाड्या खाली तर आपल्याकडं सेवा उपलब्ध तेवढं की योग. थोडं पडतंय रे ते, तू पुढवट ना, पुढवट पुढवट, तोच पडते वरून थोडं.
सदानंदाचा चल.
गारा मारते का?
इथं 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 इथं.
ती मारून ठेवलंय, फॅन चालूच ठेवायचा आता एक साधारण 1 वाजेपर्यंत. यांना डायबा 11 अजून 11 वाजलेत ना, एक तास भरता आत घ्यायची यांना, हे वाळून जाईन तोवर. आणि नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता साधारण एक 10 वाजलेत. आता मी गोठ्यावर आलेलो आहे. सकाळ मी यांना आंबवण ठेवून दिलं होतं आणि असा कडबा टाकला होता. आंबवण तर खाल्लं नाही यांनी, ह्यांनी पण नाही खाल्लं, यांनी कडबा पण नाही खाल्ला. यांनी थोडाफार कडबा खाल्ला फक्त असा. कुट्टी कुट्टी दोघांना टाकली होती पण थोडी थोडी खाल्ली. यांनी कडबा खाल्ला चांगला. आणि याला गोड्या असा कडबा टाकलेला आहे मी ना, कदाचित पोटच फुगलेलं आहे त्याला. आम्ही ना सकाळी ना ते राईचं तेल पण पाजलंय. याचं काय नाही, याचं ओके एकदम ठोक्या. हे उलट फिरते रे लय बावटे. सर फळ फळ सर. इथं दावण करायची, सेंटरिंगच्या फळे ना अशी आडवी एक लावायची आणि पुढे एक लावायची, दोन्ही अशी दावण करायची पॅकमध्ये लाकडाची. इथं आहे ना आपल्याला आत मुरुम टाकायचं ना, तर मुरुमासाठी थांबलेलो आहे. उद्या मुरुम चालू होईल, मग इथं अख्खा मुरुम इथून डम्पिंग करायचा आणि ते मग आत टाकून द्यायचा आणि आतला आल्यानंतर बाहेर यायचं. मग हे पण आपल्याला खोलायला लागणार आहे. याला कदाचित गेट बांधलेलं आहे याला, याला बांधलेलं आहे. स्लायडिंग व्हायला पाहिजे ना हार्डवर, स्लायडिंग करायला लागेल कारण की ना 3 ब्रासच्या गाडी येणार आहे मोठा डंपर इथं, इथंच खाली पलटी करायची आपल्याला, म्हणजे डम्पिंग करायला लागेल. इथं बघ आपल्याला काय करायचं, सेंटरिंगचं नंतर मारायचं. इथं पहिलं आतला मुरुम टाकला ना एकदा, मुरुम पांगून घ्यायचा, मुरुम एकदम प्रॉपर हे आणायचा का त्याला, त्याच्यावर ते धुमस मशीन आणायची, दाबून घ्यायचं चांगला. आणि then मग तवर बाहेर ठेवायची आणि मग बाहेरचं करायचं, फळ्या बिळ्या लावायच्या. त्याला पाईप गाडायचं आम्हाला. जिथं खुटी लावलीत ना तिथं मोठी ना, जिथं खुटी लावलीत ना तिथं मोठा पाईप काढायचा, 3 फूट वर आणि 2 फूट खाली, असं करायचे. आणि बाहेर सेंटरिंगच्या फळ्या लावून बाहेर पण तावण करायची. आणि हे पण रिपेअर करायचे, ते पण करायचे. हे बारीक सारीक काम बरंच आहे. हे ना मॅट ना खालून लय वल्ले आलते साला, लय घाण असतील. आता असे सकाळी येऊन पलटी करून गेलो होतो मी, फॅन चालू ठेवला होता. आता आहे ना ही पलटी करायची आणि वरून इकडं अशी पलटी करायची, जेणेकरून आता ही वरची साईड वाळण. पलटी मारून ठेवलंय, फॅन चालूच ठेवायचा आता एक साधारण 1 वाजेपर्यंत. यांना डायबा 11 अजून 11 वाजलेत ना, एक तासभर आत घ्यायची यांना. हे वाळून जाईन तोवर आणि मग 12 वाजता पाणी दाखवून आत घ्यायची. एक तासाभरात वाळून जाईन तसं जरी तर एक तासभर चाललं ना फॅन तरी ओके मध्ये वाळून. हवा येत नाही एवढी चांगली इथून. हे मोठी खिडकी करायची आम्हाला बेसिकली. सकाळी ना जरा आहे ना ह्याचं पोट फुगलं होतं, त्याला आहे ना आम्ही राईचं तेल पाजलं, लगेच चपाट झालं पोट. मी रितेशला म्हणलंच होतं की याचं पोट फुगलेलं आहे म्हणून. सकाळ आलेल्या सकाळ आलता तो 8च्या दरम्यान, 8:30च्या दरम्यान. वैरण आणली आम्ही वरून. आंबण ठेवलंय मी परत भिजवून, पण खायना गडी राव ही दोघं. याने फक्त तोंडच घातलं रे फक्त. म्हणलं जरा थोडं जरा आहे ना नरम करावं त्याला डाळीला, कोरम्याला, मका चुनीला, म्हणून मी जरा भिजत घातलो त्याला सकाळी आणि आता दिलं. पण अय गणपत किधर रे? <laughs> गणेशचं दुकान चांदीचं लवकर चांगलं टाकलंय ना, चांगलं टेम्पररी बनवलंय पण हे. चांगलं ते, नाही तर राजू ते शेंजोगाड करून काहीतरी <laughs> मग राडा होईल लई. पाण्याची बाटली तर का नाही बिसलं रे ते. हे भारी हा नेटचं गरम नाही होत रोजात. गोठ्यातलं गरम होतं आमच्या. कुठं वर झाड आहे का त्याच्या वरती? झाड नाही का? तरी म्हणलं गरम का व्हाय नाही तर तुला फॅनची लावायची गरज नाही लागत.
2,000 years later.
तर एक वाजलाय. गणेशची इथून आहे ना एक चहा पेलो, साधारण एक बुर्जी खाल्ली, चार पाव खाल्ले आणि डायरेक्ट ओके आलं, पोटच ओके आलं. मग नाश्ता विष्टा करायची गरजच नाही लागली काय, कारण नाश्ता करायला चाललो होतो आवडत मी. रितेश बितेश सगळी बाहेर गेली ती, घरी असतील ती, मला तर म्हणलं बाहेर म्हणून. गोट्यावर जाऊ डायरेक्ट. वासराला त्यांनी पान बास दाखवलेलं आहे, त्यांनी फोन केला मला रितेशनी 12 वाजता पान दाखवले वासरांना. ते आप्पा भोसले औषध पाजायचं आपल्याला बघत आता लिक्विड वालं. चाल, तू कधी आला? होय, औषध पाजायचं त्यांना राव. त्यांना खायला काय टाकलं का नाही यांनी? काय टाकले कुट्टी? अरे एवढा टाकायचं रे, ते हळूहळू खात, एकदम टाकलं खात नाही गडी. त्यांना आता आहे ना मका टाकून दिली, हे काय खातच नव्हती. एक कडबा टाकला याला, चार चार काड्या टाकायला लागतात तवा खातोय हा. त्याला सवय नाही ना अजून नीट लावली आम्ही. याला पण मका टाकून दिलेली आणि त्याला पण मका टाकून दिली आम्ही. मग ते आप्पा बसले औषध आले आले आमचं. ही एक बॉटल दिली त्यांनी, ही एक बॉटल दिलेली, अशा दोन बॉटल दिलेत. अजून एक द्यायला पाहिजे माहिती आहे यांनी बॉटल. तशा बघितली तर त्यांनी तीनच बॉटल दिलेत. हा, अरे चार द्यायला पाहिजे ना, ते तीनच बॉटल दिले आणि दोन पावडरचे पुढं दिलेत. गरम होतं राव या गोठ्यात, इथं बसता पण येत नाही, एवढं गरम होतं. इथं पंखा पण नाही. नेमकं आपल्या घरात आहे ना कूलर आहे एक, तो कूलर आणू डायरेक्ट, पण पाणी लागेल ना त्याला. पाणी आपलं नशीब नशीब एवढं खा गाणे की पाणीचं बूंद पण नाही आमच्या इथं.
पाणी हा.
अरे ते दादाला म्हणलं बॅरल भरून ठेवू, इथं काहीच नाही रे. अहो अरे त्याची घरामत नशीब पाणी तर दाखवलं त्यांना त्यांनी. उपाशी मारता प्लॅन होता काय त्याचा? कुठे रे कूलर? हा कूलर नाही नाही.
ते नको टाकू बरं का भाऊ, तू माही नाही जाय हे करशील या करशील तू.
कोण मोडला बिडला संघटनेत बैला खाली गाड्या खाली तर आपल्याकडं सेवा उपलब्ध तेवढं की योग नेऊ आहे, नेऊ नवीन आहे.
रितेश, रितेशलाच गरज येते, रितेशलाच गरज येते, रितेशलाच गरज येते.
उचल.
आई हलके रे.
हलकं आहे ते. हे घेऊ का? येऊ.
आई भरून घे पाणी.
पाणी भरला का नाही? चल बाहुबली. टीव्ही घ्यायचा का संघटनेत? टीव्ही पण आहे आपल्याकडं, टीव्ही पण आहे.
काय काय आलं ते मग हालायचीच नाही एवढंच राहिले.
आता आम्ही सज्ज करतो आमचा कूलर.
आई जेवढी चित्त आहे काय वाटलं?
काय काय काय
मी वरती तर एवढं परफेक्ट तरी खाली कसं काय?
थोडं पडतंय रे ते. तू पुढवट ना, पुढवट पुढवट, तोच पडतंय वरून. थोडं पुढवट फक्त.
इथून जरा छेद आहेत ना त्याला, खाली मग येतो.
हा, तिथून असतंय थोडं पडतं. बास रे त्या तेवढं पाणी ट्राय राहू दे त्या औषधांना.
बरोबर.
त्याला बरोबर लावलं.
स्विंग कर. सदानंदाचा
<laughs> गारा मारतय का?
चल. इथं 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 स्विंग आणि कोण इथं आहे.
कूल कर.
आलं बघा.
आलं.
ते बंद पडलेलं आहे बाळा.
काय?
ते हालायचं ते असं खाली वर होतं ना. ते बंद आहे, बंद.
त्याला हे रे मग बटन त्याला.
इथं आहे.
हा, ते कर ना मग.
हे काय मग?
स्विंगच कर ना, अजून स्विंग कर.
अजून हालतच नाही काय स्विंग कर. आतला हलतो आतला थांब येईल इथं.
ओ इथं आहे रे स्विंग, इथं आहे.
हा आहे, स्विंग होत आहे.
होत आहे सगळं बाबा.
हे खालचा काय विषय?
तो खालचा आपलं मॅन्युअली ऍडजस्टमेंट आहे ती.
मॅन्युअल आहे का?
हा.
तुला त्याला वाटेल लय वेळा वेळा.
नाही, त्याला काय नको म्हणू. आता साधारण 4 वाजलेत. कूलर चालू केला आम्ही, पत्ते खेळत होतो, इथं बसलो आई बराच वेळ, 1-1.5 1-2 तास बसलो होतो इथं. आणि ते औषध आहे ना आप्पासं भोसलेचं, ते आम्ही ओपन केलंय. होय, पावडर आहे हे, 2 टाइम चार्ज आपल्याला ते एक चमच्यावर. आणि हे औषध आहे ते ते बॉटलमधलं. हे 1.5 लिटरमध्ये ना 3 बाटल्या टाकल्या आम्ही. हे पाजायचं 50 ml, म्हणजे 2 टाईम आंबवण्याच्या आधी, म्हणजे सकाळी आंबवण खायच्या आधी आणि रात्री आंबवण खायच्या आधी ना दोन दोन पाजायचं. हे 50-50 ml plus आहे ना ते काय म्हणतात ते औषध आहे पोडी, ती चारायची. ते चारायचं आपल्या पिठाच्या गोळ्यात टाकायचं चमच्या एवढं आणि 15 दिवस पुराय पाहिजे असा कोर्स करायचा आहे. आत्ता साधारण 6 वाजले आत्ता जस्ट आत्ताच घरी आलोय मी. घरी आलो आणि चहा पिऊची इच्छा आली बाई. सकाळी रात्री 1:30 वाजता गेलो वाटतं घरी मी, खाली वाटत आम्ही आत्ता आलो इथं जस्ट. सरांना आपल्याला आंबून पण दाखवायचं आहे, पण म्हटलं चहा पिऊ, चहा पिऊन खाली जायला लागेल परत आता. आणि ते औषध पण चारायचं आपलं ते आप्पोसं भोसलीचं. पहिले चहा घेऊन जातो.
1 hour later.
साधारण 6 वाजल्यात, खाली आले गोट्यात. हे ना पिठाचं आहे ना गोळा करायचा आपल्याला, थोडं घरून पीठ घेऊन आलो तुम्ही, एवढा गोळा बाद झाला आपला. मग याच्यात पण अर्धा अर्धा करायचा, 2 50 ml पाजायचं इंजेक्शन, म्हणजे इंजेक्शन नाही ना आपल्या त्या 5 येईन बराबर 50 ml तेवढं करायचं बास.